मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण अंदरसूल येथून पाहत आहोत. अंदरसूल या ठिकाणी विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे एक एकर तयार असलेले बांबूचे पीक आगीच्या विळख्यात सापडल्यानं शेतकऱ्याची मोठी वित्तहानी झाली आहे. दिनांक पाच मे सोमवार रोजी येवला तालुक्यातील अंदरसूल या ठिकाणी आडगाव रस्त्यालगत असलेले मोहन कचरू सोनवणे व गोरख कचरू सोनवणे यांच्या शेतातील एक एकर काढणीसाठी तयार असलेले बांबूचे पीक महावितरणच्या गलथान कारभारामुळे जळून खाक झाले असून लोंबकळलेल्या तारांचे शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागली असल्याचा आरोप या शेतकऱ्यांनी केला आहे. दरम्यान तातडीने नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. या दरम्यान येवला नगरपालिकेच्या अग्निशमन बंबाला पाचारण करण्यात आले होते. शर्थीच्या प्रयत्नानंतर ही आ- आग आटोक्यात आणण्यात आली, मात्र तोपर्यंत संपूर्ण बांबूचे पीक जळून खाक झाले आहे. शेतकऱ्याच्या नुकसानीबाबत अंदरसूल पंचक्रोशीमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत असून आता शेतकऱ्याला लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी ही अपेक्षा कर व्यक्त करण्यात येत आहे. S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.